नमस्कार, मी हर्षदा खानविलकर म्हणजे लक्ष्मी निवास या मालिकेतली तुमची लक्ष्मी.
आणि नमस्कार, मी तुषार दळवी, लक्ष्मी निवास मधला श्रीनिवास.
मला वाटतं झी मराठी जिथे अं, खूप वर्षांनी मी काम करते, त्या झी मराठीने एक भव्य दिव्य असं मंगल कार्य आयोजित केलं आहे आणि ते आमच्या घरातलं आहे, म्हणजे लक्ष्मी निवास मधलं आहे. आणि त्यात पारू ही दुसरी लोकप्रिय मालिका पण सहभागी झालेली आहे. आणि असा हा महासंगम मला वाटतं रोज रोज होत नाही आणि अत्यंत मनोरंजक असा सप्ताह घेऊन आम्ही आलेलो आहोत. सो हीच खास बात.
मला वाटतं स्केल आपण ज्याला म्हणतो, ज्या इतक्या मोठ्या प्रमाणावर, इतक्या भव्य दिव्य प्रमाणावर हा सोहळा झी मराठीने आयोजित केलाय, ते मला असं वाटतं की नेहमी नेहमी होत नाही, फार अभावाने होतं. म्हणजे आमची लक्ष्मी निवास ही महामालिका हे तर आहेच, ज्याचा प्रत्येक भाग हा एक तासाचा असतो, आणि पारू ही अतिशय लोकप्रिय मालिका जी आहे झी मराठीवरची, जिचा भाग अर्ध्या तासाचा असतो. तर म्हणजे दीड तास रोज भाग बघणं किंवा रोज भाग सादर करणं हे सोपं नाहीये, खूप कठीण आहे. म्हणजे एका अर्थी म्हणू शकतो आपण की रोज झी मराठी लक्ष्मी निवास आणि पारू या माध्यमातून झी मराठीच्या प्रेक्षकांकरता रोज एक फिल्म दाखवते, जवळजवळ दीड तासाची एक फिल्म. आणि त्यामुळे इतक्या मोठ्या भव्यदिव्य प्रमाणावर मोठ्या भव्यदिव्य सगळं आयोजन केलेलं आहे. मला वाटतं हे खूप विशेष आहे.
मला वाटतं तुषार दादाकडून कडे बघताना, काम करताना बघताना तो ज्या एफर्टलेसली सीन मध्ये श्रीनिवास होतो, म्हणजे आत्ता तो तुषार दादा असतो आणि कोणाची तरी काहीतरी खेचत असतो आणि मस्ती करत असतो आणि अचानक एक कारण इतका भारदस्त आवाज असलेलं व्यक्तिमत्व श्रीनिवाससाठी त्याला सगळं बदलावं लागतं, त्याची बॉडी लँग्वेज पासून सुरांपर्यंत, आणि ते इतकं एफर्टलेसली होतं ना, आणि ते त्यालाही कळत नसेल, ते स्क्रीनवर दिसतं, that effortlessness जे त्याच्या डोळ्यात दिसतं, which is very amazing. आणि ती एफर्टलेस क्वालिटी जर आपल्याला आत्मसात करता आली तर खूप मजा येईल, पण ती होऊ शकत नाही कारण ती असावी लागते मुळात.
<laughs> असं काही नाही, मला असं वाटतं हर्षदाचं एक खूप हुशार आपण ज्याला म्हणतो अशी ती ऍक्ट्रेस आहे. म्हणजे की ती खूप तयारी करून येते, म्हणजे तिला मागचं पुढचंच नव्हे तर खूप पुढच्याच्या पुढचं, खूप मागच्याच्या मागचं हे सगळं माहिती असतं. तर त्यामुळे हर्षदा जे म्हणते, जे माझं कौतुक करते, तर मी पन्नास टक्के क्रेडिट हर्षदाला देईन. तर मला जर काही माहीत नसलं की मी विचारतो हर्षदा, हर्षदा याचा अर्थ काय, हे असं का झालं, मग ती सांगते या सीन मध्ये आपण ते केलं होतं ना, त्याच्या असल्यामुळे असं, ओके हा, मग मला कळतं. तर माझं काम त्यामुळे जर लोकांना आवडत असेल तर त्याचं सगळ्यात जास्त श्रेय, पन्नास टक्के श्रेय हे हिचं आहे. आणि हे मला म्हणजे मला असं वाटतं की तिच्याकडनं जे तिचा म्हणजे खूप तयारी, खूप हुशारी आणि प्रत्येक गोष्ट काटेकोरपणे बघणं हे जे तिचं आहे, म्हणजे म्हणजे खरंच कमाल आहे. लहान सहान गोष्टी असतील म्हणजे तिच्या कॉस्ट्युम पासून ते तिच्या मेकअप पासून ते तिच्या ज्वेलरी पर्यंत आणि मग तिचे काही लुक असेल किंवा जे काही असेल तर, आणि ती सतत एक अ, काय म्हणूया एक अ, काहीतरी तिचा असा प्रयत्न असतो की या सीन मध्ये मी काय देऊ शकेन. एक ती खूप इंटरेस्ट म्हणा किंवा त्यांनी काम करते, म्हणजे एक असं तिचं असतं की हे आपण असं करून बघूया का, ते आपण असं करून बघूया का. त्यामुळे काय असतं की ती गोष्ट दिसताना खूप लहान दिसते, पण त्याचा इम्पॅक्ट जेव्हा सीन आम्ही जेव्हा करतो आणि जेव्हा प्रेक्षक बघतात तो खूप मोठा असतो. तर मला वाटतं हे अं, मी जरा तेवढं म्हणजे काय म्हणूया आळस मी जरा या गोष्टींकरता करतो, अगदी फ्रँकली स्पीकिंग. तर हे मला हिच्याकडनं घेता आलं तर की अजिबात नाही, तसं काही नाही, नाही नाही असं काही नाही.
नाही नाही, आम्हाला एवढी मेहनत करावी लागते दादा, तुम्ही सगळं एफर्टलेसली करून जाता.
हे जरा जर जमलं मला तर मला असं वाटतं अजून <laughs>
तुमच्या लक्षात आलं असेल आमचं म्युच्युअल ऍडमिरेशन क्लब आहे. अगदी अगदी आमच्याकडे आमच्या लेकीचं जान्हवीचं लग्न आहे आणि माझी मैत्रीण अहिल्या तिच्या लेकाचा साखरपुडाही आहे आणि अख्खा आठवडाभर हा कार्यक्रम आहे आपल्या झी मराठीवर सत्तावीस जानेवारी पासून एक फेब्रुवारी पर्यंत दररोज संध्याकाळी साडेसात वाजता. पुन्हा एकदा सांगूया कुठे, फक्त आपल्या झी मराठीवर.
फक्त आपल्या झी मराठी.